सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाची सत्ता केंद्र असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बार्शी बाजार समितीच्या निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता आहे. कारण या दोन्ही बाजार समितीच्या प्रारूप मतदार याद्या सोमवार दिनांक एक जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहेत. सोलापूर बाजार समितीत पाच हजार चारशे सत्तर तर बार्शीसाठी पाच हजार चारशे एकसष्ट मतदार असल्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापूर बाजार समितीत मागील निवडणुकाप्रमाणे सुभाष देशमुख विरुद्ध देशमुख लढत होणार की महायुतीचे सर्व नेते एकत्र येऊन भाजपला आव्हान देणार हे पाहावे लागेल. बार्शी बाजार समितीत मात्र माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या विरोधात आमदार राजेंद्र राऊत यांच्या पॅनलचा पुन्हा सामना होण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितीवर आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचेच वर्चस्व राहिले आहे. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बाजार समिती या निवडणुकीत शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार दिला. त्यानंतर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन हजार अठराच्या निवडणुकीत सत्ता बदल झाला. तोपर्यंत बार्शी बाजार समितीवर माजी मंत्री दिलीप सोपल यांची एकहाती सत्ता होती. भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी दोन हजार अठरामध्ये प्रथमच बार्शी बाजार समितीवर आपला झेंडा रोवला. पहिली साधारण दोन वर्षे बाजार समिती सभापती माजी आमदार दिलीप माने यांनी वर्णी लावली होती. त्यानंतर मात्र विजयसिंह देशमुख यांच्याकडे हे पद आलेले आहे. गेल्या काही वर्षापासून ते सर्वार्थाने ताक ताकदवान असल्याने पद सांभाळत आहेत. त्यासाठी देशमुख संचालकांनी त्याच पद्धतीने आपलेसे केले आहे.